पाहू शकता आपली बालुशाही किती मस्त अशी झालेली आहे पहा. आणि महत्त्वाचं म्हणजे आपण दही न वापरता ही बालुशाही बनवलेली आहे. मस्त असे लेयरसुद्धा आलेले आहेत आणि रसरशीत झालेले आहे पहा. एकदम मस्त खुसखुशीत आणि रसरशीत अगदी बाजारासारखी बनलेली आहे. बालुशाहीची रेसिपी नेहमीप्रमाणे साधी आणि सोपी असणार आहे, त्यामुळे तुम्हाला पण आवडणार आहे. ही बालुशाही कशी बनवायची ते मी तुमच्यासोबत पीठ मळण्यापासून ते बालुशाही पाकातून बाहेर काढेपर्यंत व्हिडिओ शेअर केलेला आहे, त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. त्याआधी तुम्हा सर्वांना माझ्याकडून तुमच्या पूर्ण परिवाराला दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. रेसिपी सुरुवात करूया. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. प्रियांका's किचनमध्ये आपले सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण भरपूर लेयर असलेली खुसखुशीत रसरशीत बालुशाही कशी बनवायची अगदी बाजारातल्यासारखी देखणी ते ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल घंटासुद्धा दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशाच दिवाळीच्या नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. हे पहा, इथे मी बालुशाही बनवण्यासाठी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. पहा, अर्धा किलो मैद्याच्या प्रमाणामध्ये मी बालुशाही बनवणार आहे. तर इथं एक आपल्याला असं मोठं भांडं घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला पीठ व्यवस्थित मळता येतं. मैदा हा मी चाळून घेतलेला आहे आणि अर्धा किलो घेतलेला आहे. अर्धा किलो मैद्यासाठी आपल्याला अर्धा किलो साखर लागणार आहे पाक बनवण्यासाठी बालुशाहीचा. त्यासाठी मी एक वाटी भरून तूप घेतलेलं आहे. हे तूप फक्त आपल्याला नॉर्मल असं वितळून घ्यायचं, म्हणजे त्या तुपाचा अंदाज येतो, जास्त असं घट्ट घ्यायचं नाही. एक वाटी घेतलेलं आहे. तर त्यासाठी बालुशाही बनवण्यासाठी इथे मी अर्धा चमचा बेकिंग पावडर घेतलेले आहे. पहा, अर्धा चमचा विलायची पावडर खमंगपणासाठी घेतलेली आहे, स्वादासाठी. आणि 1-2 चिमट मी इथं केसरी रंग घेतलेला आहे आणि इथं चिमूटभर मीठ घेतलेलं आहे. आता सगळ्यात अगोदर मैदा आपण इथे चाळून घेतलेला आहे ना, तर त्यामध्ये मीठ घालून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. आता एकदम मस्त अशी खुसखुशीत आपण बालुशाही बनवणार आहोत. तर मीठ असं मिक्स करून घेतलेलं आहे यामध्ये. त्यामध्ये जे नॉर्मल आपण तूप घेतले ना ते घालून घ्यायचं. कुठल्याही पदार्थामध्ये, गोड पदार्थामध्ये मीठ थोडंसं आणि जर तुपाचा वापर केला ना तर तो पदार्थ खायला पण खूप खमंग असा लागतो. तुम्ही इथे तेल पण वापरू शकता, पण तेलापेक्षा तुपाचाच वापर केलेली बालुशाही खूप भारी बनते. तूप आपल्याला असं व्यवस्थित मैद्याला चोळून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण मैद्याच्या कणाकणांना आहे ना हे तूप व्यवस्थित लागतं आणि आपली बालुशाही ना एकदम खुसखुशीत भरपूर लेअरवाली बनते. अगदी बाजारात मिळते ना रसरशीत तशी तयार होते.
आता मी असं सगळं सर्व पिठालाही तूप चोळून घेणार आहे. हे पहा, मी असं व्यवस्थित असं ह्या मैद्याला आहे ना असं तूप चोळू चोळू घेतलेलं आहे. हे पहा, अशा पद्धतीने छान असा मुटका होतोय. प्रत्येक कणाकणांना तूप पोहोचलेलं आहे. आता त्यामध्ये आपण आहे ना अर्धा चमचा घेतलेली बेकिंग पावडर टाकून मिक्स करून घेऊ आणि थोडं थोडं पाणी घालून एकदम असं आपल्याला कणिक जशी मळतो ना त्या पद्धतीचा गोळा बनवायचा आहे. पण जसं आपण कणिक मळायला जसं असं जास्त चोळून चोळून मळतो ना अगदी त्या पद्धतीने नाही मळायची, फक्त आपल्याला असं बोटाने ना असं मिक्स करत करतच मळून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं मी पाणी टाकणार आहे. एकदम पातळ असा गोळा बनवायचा नाही आपल्याला. हे पहा, अशा पद्धतीने फक्त बोटानेच आपल्याला हे पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्या बालुशाहीला ना एकदम मस्त असे लेयर पडतात आणि बालुशाही ना एकदम रसरशीत लेयरवाली आणि खमंग खुसखुशीत बनते. आता अशा पद्धतीनेच मी सर्व गोळा हा मळून घेणार आहे. पाहू शकता, थोडं थोडं पाणी टाकत तुम्ही पण अशा पद्धतीने या दिवाळीला नक्की बालुशाही करून पहा, खूप भारी बनते. अगदी बाजारात मिळते ना त्याच्यापेक्षाही भारी आपली ही बालुशाही बनणार आहे. आता हे सर्व पिठाचा मी गोळा बनवून घेते. पाहू शकता, मी अशा पद्धतीने पीठ हे मळून घेतलेले आहे. जास्त असं आपण कणिक जोर देऊन मळतो ना अगदी त्या पद्धतीने नाही मळून घ्यायचं, फक्त मी दाखवल्याप्रमाणे बोटांनी ना असं असं मिक्स करून घ्यायचं गोल गोल फिरवत आणि अशा पद्धतीचा गोळा आहे ना बनवून घ्यायचा. आता हे फक्त आपल्याला साखरेचा पाक करेपर्यंत भिजून द्यायचा आणि बालुशाही बनवायला घ्यायची. तर आता मी आणि असं महत्त्वाचं म्हणजे असं आपण मोठं भांडं घेतलं ना, पाहू शकता अजिबात खाली पीठ वगैरे सांडत नाही किंवा राडा होत नाही. त्याच्यामुळे तुम्ही नेहमी असं खोलगटच भांडं वापरा. आणि आता हे पीठ मी असं झाकून ठेवते एक 5-10 मिनटं. आपली एक तारी आपल्याला पाक बनवायचा आहे ना, त्यामुळे आता आपण पाक बनवायला घेऊ बालुशाहीसाठी. पाहू शकता गॅस चालू केलेला आहे, गॅसवर कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये मी अर्धा किलो साखर घेतलेली आहे ना, ती घेतलेली आहे. आणि आता साखर बुडेपर्यंत मी यामध्ये पाणी ओतणार आहे. आता याला आपल्याला एक तारी पाक याचा बनवून घ्यायचा आहे. एक तारीपेक्षा थोडासा कच्चा मी तुम्हाला पुढे दाखवतेच, त्या पद्धतीचा पाक बनवायचा म्हणजे आपली बालुशाही ना पाकामध्ये टाकण्यासाठी पाक तयार होतो. तर आता साखर विरघळेपर्यंत वाट पाहू. अर्धा किलो मैद्यासाठी अर्धा किलो मी साखर घेतलेली आहे. हे परफेक्ट प्रमाण आहे. त्यासाठी एक वाटी तूप वापरलेलं आहे वितळलेलं, ते नॉर्मल टेम्परेचरचं आहे. असं कडकडीत गरम वगैरे अजिबात करायची गरज नाही. तुम्ही जर माझ्या पद्धतीने बालुशाही बनवली तर एकदम खुसखुशीत रसरशीत अगदी बाजारात मिळते ना त्या पद्धतीची तयार होते. तुम्ही त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ पहा. तर आता आपण साखर विरघळून घेऊ आणि पाक तयार करून घेऊ.
पाहू शकता इथं आपला पाक तयार झालेला आहे. तुम्ही पहा, अशा पद्धतीने आपल्याला हा पाक करून घ्यायचा आहे. आता गॅस चालू आहे तोपर्यंतच यामध्ये मी अर्धा चमचा घेतलेली वेलची पावडर आणि थोडासा केशरी रंग घेतला आहे. पहा, गॅस चालू असतानाच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं यामध्ये छान आणि गॅस बंद करून घ्यायचा. आता हा आपला पाक तयार झालेला आहे. तुम्हाला जर हा फूड कलर आवडत नसेल तर तुम्ही नाही घातला तरी पण चालेल, पण आपल्याला बाजारातल्यासारखी एकदम मस्त दिसायला देखणी आणि रसरशीत अशी बालुशाही बनवायची ना, त्यामुळे मी इथे हा कलर वापरलेला आहे. कलरमुळे आपली बालुशाही एकदम मस्त दिसते बरं का. आता पाक आपला तयार झालेला आहे. आता आपण बालुशाही बनवायला घेऊ. पाहू शकता आता इथे आपलं पाक बनेपर्यंत पीठ पण आपलं छान असं भिजलेलं आहे बालुशाहीचं आणि जास्त असं आपल्याला ओलं पीठ करायचं नाही. पहा, अशा पद्धतीनेच मी मळून घेतलेलं आहे. आता आपण बालुशाही बनवायला घेऊ. तर तुम्हाला मी दाखवते कशी बनवायची. पहा, आता बालुशाही बनवायला घेतलेली आहे. तुम्हाला वेगळ्या पद्धतीने आणि मस्त अशी लेअरवाली बालुशाही बनवून दाखवणार आहे. तर इथे मी एक पोळपाट घेतला, ते उंडा असा मांडून घेतला. पहा, हा उंडा आपल्याला अशा दोन्ही दोन्ही हाताने ना असा पसरून घ्यायचा, त्याला गोल आकार द्यायचा. पहा अशा पद्धतीने, म्हणजे आपल्या बालुशाहीला छान असे लेअर येतात. त्याला मध्ये असा कट मारायचा. परत याच्यावरती पहा अशा पद्धतीने ही बालुशाहीचं पीठ ठेवायचं आणि परत आपल्याला हे असं थोडंसं पसरून घ्यायचं. त्यानंतर परत मधनं एक कट मारलेला आहे मी, परत हे पहा वरती ठेवलेलं आहे. परत अशा पद्धतीने छान अशी लेअरवाली बालुशाही आपली तयार होते. तुम्हाला किती लेअरवाली बालुशाही बनवायची त्यानुसार तुम्ही हे असं ठेवून घ्या आणि कट मारून घ्या. पहा अशा पद्धतीने परत मी मधनं एक कट मारणार आहे. पाहू शकता अशा पद्धतीने करून घ्यायचं हाताने पसरून. पिठाला ना एकदम मस्त असे लेअर पडतात बघा. आणि असं झालं की काय करायचं, असे कट मारायचे बालुशाहीला, म्हणजे आपली बालुशाही ना एकसारख्या आकाराची तयार होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण जे एका एक पीठ ठेवून घेतलेलं आहे ना, त्यामुळे आपल्या बालुशाहीला मस्त असे लेअर पडतात. पाहू शकता आपल्या पिठाला ना किती छान मस्त असे लेअर पडलेले आहेत. तर आता मी तुम्हाला दाखवते, हे लेअर असे थोडे साईडला करून घ्यायचे किंवा एखाद्या डिशमध्ये असे काढून घ्यायचे. पाहू शकता असे मी काढून घेतलेले आहेत. आता ह्या बालुशाही आपल्याला किती मोठी बनवायची त्याच्यानुसार तुम्ही हे असं कट करून घ्या. आता यातला एक गोळा घेतला आहे मी, पाहू शकता एकदम मस्त अशी लेअर पडलेली आहे त्या बालुशाहीला, एकदम साठेच्या करंजीसारखी. तर आता आपल्याला काय करायचं, फक्त जास्त हातावरती न चोळता अलगद असं हातावरती याचा गोल उंडा करून घ्यायचा, जास्त असं दाबून करायचा नाही, एकदम असा अलवार हाताने करून घ्यायचा पहा. आणि मधल्या बोटाने असे प्रेस करून घ्यायचं.
आणि मस्त असा आकार देऊन घ्यायचा. पहा, अशा पद्धतीने आपल्याला सर्व बालुशाही करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला अजून एकदा दाखवते. हाताने फक्त आपल्याला हा उंडा असा हातावरती ठेवून तळ हातावरती असं गोल फिरून घ्यायचं आहे. जास्त असं दाबून करायचं नाही, नाहीतर मग ह्यातले जे लेअर पडलेले असतात ना ते सगळ्या निघून जातात. पहा अशा पद्धतीने आणि असं छिद्र पाडून घ्यायचं. पहा व्यवस्थित असं छिद्र पाडायचं म्हणजे बालुशाही ना आपली दिसायला पण एकदम मस्त दिसते बरं का. कुठलाही पदार्थ मन लावून केला किंवा आवडीने जर केला ना तर तो व्यवस्थितच बनतो असं मला वाटतं. आणि तो पदार्थ खाण्यापेक्षा दिसायला सुंदर असणं हे महत्त्वाचं आहे, म्हणजे तो पटापटा मुलंसुद्धा उचलले जातात खायला. पाहू शकता अशा पद्धतीने मी मस्त बालुशाही बनवून घेणार आहे. आणि आत्ताच आपल्या बालुशाहीला किती लेअर पडलेले आहेत तुम्हाला दिसत आहे. आता सर्व बालुशाही मी असेच करून घेते. पाहू शकता इथे मी अशा बालुशाही करून घेतलेल्या आहेत. आता तळण्यासाठी घ्यायच्या आहेत. एकसारख्या बालुशाही होण्यासाठी मी असे पहा कट करून मारून घेतलेले आहेत, म्हणजे आपले एकसारख्या बालुशाही सगळ्या तयार होतात. आता ह्या तळेपर्यंत मी ह्या बनवून घेणार आहे, म्हणजे आपल्या पटापट ह्या बालुशाही तयार होतात. आता तळण्यासाठी पाहू शकता इथे मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. अर्धा किलो मैद्याची बालुशाही तळण्यासाठी अर्धा किलोच तेल लागतं किंवा थोडंसं उरून राहतं, काही हरकत नाही. पण तेल आपल्याला जास्त असं कडकडीत गरम करून घ्यायचं नाही, फक्त नॉर्मल असं गरम करून घ्यायचं आहे. पहा तेलात मैद्याचा गोळा मी टाकलेला आहे, परंतु अजून काही तेल आपलं तापलेलं नाही. एकदम मध्यम असं आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. तर तेल छान असं गरम करून घेऊ, तोपर्यंत राहिलेल्या बालुशाही करून घेऊ. हे पहा आता आपण तेल चेक करून पाहू. तर पाहू शकता मी एक गोळा टाकून घेतलेला आहे छोटासा. हलकेसे असे बबल्स वरती येत आहेत, म्हणजे आपलं तेल आहे ना बालुशाही तळण्यासाठी छान असं तापलेलं आहे. आपल्याला जास्त कडकडीत गरम करून घ्यायचं नाही. पाहू शकता तर यामध्ये आपल्याला बालुशाही सोडून घ्यायची. पाहू शकता बालुशाही सोडल्याच्या नंतर हलकेसे बबल्स वर येत आहेत. अशा पद्धतीचंच आपल्याला तेल तापून घ्यायचं आणि मस्त बालुशाहीवरती येईपर्यंत आपल्याला या बालुशाहीला अजिबात हात लावायचा नाही. जसजशी बालुशाही तळण ना तसतशी ती वरती येते. आणि महत्त्वाचं म्हणजे जेवढी तेलामध्ये बसते ना तेवढीच बालुशाही तुम्ही घालून घ्या. जर तुम्ही जास्त गर्दी केली तर बालुशाही तेलामध्ये विरघळू शकते किंवा व्यवस्थित तळली जात नाही. मोठ्या गॅसवर सुद्धा तळू नका, नाहीतर मोठ्या गॅसवर जरी तळली ना तरीसुद्धा बालुशाही वरनं पटकन अशी तिला ब्राऊन रंग येतो किंवा बदामी रंग येतो आणि आतमध्ये तशीच कच्ची राहते. आता बालुशाहीवरती येईपर्यंत आपल्याला अजिबात पलटी मारायची नाही. तुम्ही पण अशा प्रकारे तळून घ्या. आता ही बालुशाही तळती तोपर्यंत मी दुसरी बॅच तळण्यासाठी बालुशाही बनवून घेते. पाहू शकता इथे मी अल्टीपलटी करत एक वेळा अल्टीपलटी केलेली आहे आणि थोडासा असा बदामी कलर आलेला आहे पहा खारीसारखा. आपल्याला थोडासा अजून डार्क होऊ द्यायचा आहे आणि असं गोल गोल फिरवत राहायचं आहे, म्हणजे आपली बालुशाही ना एकदम मस्त अशी व्यवस्थित सगळ्या बाजूने व्यवस्थित तळली जाते. आपल्याला कुठेही गॅसची आच मोठी करायची नाही, लक्षात ठेवायचं आहे. नाहीतर आपण जर मोठ्या गॅसवरती ही बालुशाही तळली तर मग वरनं पटकन अशी लाल होते आणि आतून तशीच कच्ची राहते. आणि महत्त्वाचं म्हणजे ती पाकात टाकल्याच्या नंतर पाक पेत नाही. तर अशा पद्धतीनेच तुम्ही पण तळून घ्या. आणि पाहू शकता आपल्या बालुशाहीला ना मस्त असे लेयर आलेले आहेत पहा, तुम्हाला दिसतच असेल एकदम खारीप्रमाणे आपल्या बालुशाहीला लेयर आलेले आहेत सर्वच. आणि ही बालुशाही तळेपर्यंत इथे मी सर्व बालुशाही बनवून घेतलेल्या आहेत. आता ह्या पण मी अशाच पद्धतीने तळणार आहे. तर या दिवाळीला तुम्ही नक्की अशा बालुशाही करून पहा, अजिबात फसणार नाही आणि खायला तर एकदम भन्नाट. आणि महत्त्वाचं म्हणजे आपण जर बाहेरनं पदार्थ आणला तर मग पैसे पण जातात आणि तो एवढा व्यवस्थित लागत नाही आणि पटकन खराब होतो. तशी ही बालुशाही घरी जर बनवले तर मग जास्त क्वांटिटीमध्ये तयार होते किंवा मुलांना पण पोटभरीची खायला मिळते आणि ही जास्त दिवस पण टिकते. त्यामुळे तुम्ही या दिवाळीला नक्की अशा पद्धतीने घरीच बालुशाही बनवून तुमच्या घरातल्यांना खाऊ घाला, एकदम मस्त आहे. आणि एकदा जर हिची चव पाहिली ना तुमच्या मुलांनी तर तुम्हाला तुमची मुलं नेहमी ही बालुशाही बनवायला सांगतील याची मला खात्री आहे. तर चला, भरपूर गप्पा मारून आणि टिप्स देऊनसुद्धा झाल्या. आता आपण ही बालुशाही काढून घेऊ. एकदम मस्त असा बदामी रंग आलेला आहे पहा. आता अशा पद्धतीनेच आपण सर्व बालुशाही तळून घेणार आहोत. आणि आता गरम गरम बालुशाही आपला पाक इकडे गरमच आहे, त्या पाकामध्ये आपल्याला टाकून घ्यायची आहे. म्हणजे आपल्या बालुशाहीमध्ये ना व्यवस्थित असा पाक आतपर्यंत शिरला जातो आणि आपली बालुशाही ना मस्त अशी रसरशीत तयार होते, पाहू शकता. आता दुसरीसुद्धा बालुशाही मी अशा पद्धतीनेच तळून घेणार आहे. गॅसची फ्लेम कमीच आहे. बालुशाही सोडल्याच्या नंतर आपल्याला अजिबात झाऱ्या वगैरे बालुशाहीला लागायचं नाही. जी ती जेव्हा आपोआप तळून वरती येते त्यावेळेस आपल्याला पलटी मारून घ्यायची. भरपूर मी तुम्हाला टिप्स दिलेल्या आहेत, तुम्ही जर त्या टिप्स फॉलो केल्या आणि असा पदार्थ जर बनवला तर तुमचासुद्धा पदार्थ असाच माझ्यासारखा बनणार आहे. तर ही पण बालुशाहीची बॅच आपण तळून घेऊ. पाहू शकता इकडे बालुशाही पाकामध्ये टाकलेली आहे. आता ही बॅच तळेपर्यंत ही बालुशाहीमध्ये व्यवस्थित असा पाक शिरला जातो. पाकामध्ये घातल्याच्या नंतर अशी अलटीपलटी करायची आणि ती बालुशाही तळेपर्यंत पाकातच राहून द्यायची. एकदम मस्त रसरशीत देखणी खमंग अशी आपली बालुशाही बनणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर ही पण बालुशाहीची बॅच आपण अशीच तळून घेऊ. पाहू शकता दुसरीसुद्धा बॅच आपली मस्त अशी तळलेली आहे, थोडीशी बदामी रंगावरती आलेली आहे. आणि पहा आपल्या सर्वच बालुशाहीला आहे ना एकदम मस्त असे लेयर पडलेले आहेत. पहा एकदम मस्त, खूपच छान. तर अशीच बालुशाही मी इकडे तळून घेणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे बालुशाही पाकात टाकल्याच्या नंतर 10 ते 12 मिनटं व्यवस्थित अशी अल्टीपलटी करत एकदाच अल्टीपलटी करून घ्यायची आणि व्यवस्थित पाक मुरून द्यायचा. ही बॅच तळेपर्यंत ह्या बॅचमध्ये मस्त असा रसरशीत पाक मुरतो. आता पहा ती बॅच तिकडं आपली तळून होत होत आलेली आहे आणि मस्त आपली बालुशाही ना तयार झालेली आहे. पहा खमंग एकदम मस्त खुसखुशीत आणि रसरशीत असा पाक ह्यामध्ये मुरलेला आहे. पाहू शकता. आता ही मी तुम्ही एका ताटामध्ये काढली तरीसुद्धा चालेल, पण मी एका चाळणीमध्ये काढून घेते, कारण यामध्ये पाक भरपूर मुरलेला आहे आणि एक्स्ट्राचा जो पाक आहे ना तो मग हाताला असा चिकटतो. त्यामुळे एकदम मस्त सुटसुटीत होण्यासाठी मी बालुशाही एका चाळणीवरती काढून घेणार आहे. तर बालुशाहीमध्ये पाक ओळखायचा कसा, शिरला का नाही, तर हे पहा बालुशाही ना अशी तळाला जाऊन बसते. पहा अशी बसली की आपण काढून घ्यायची आणि तेलामधली बालुशाही या पाकामध्ये टाकून घ्यायची. लक्षात ठेवा, खाली पाकाची जो गॅस आहे ना तो बंदच आहे, तो काही चालू नाही. तार आल्याच्या नंतर आपण गॅस बंदच ठेवलेला आहे. अशा पद्धतीने मी या सर्व बालुशाही बनवून घेणार आहे. पाहू शकता इथे मी सर्व बालुशाही तळून आणि पाकामध्ये भिजत ठेवून 10 मिनटं पाक पिल्याच्या नंतर काढून घेतलेली आहे चाळणीमध्ये. आणि अशा पद्धतीने मी सर्व बालुशाही इथं तयार करून घेतलेली आहे. अर्धा किलो मैद्याच्या प्रमाणामध्ये आपली 1 किलो बालुशाही तयार झालेली आहे. पहा आणि एकदम रसरशीत आणि खुसखुशीत खमंग देखणी अशी बालुशाही झालेली आहे. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असं लेयर पडलेले आहेत आपल्या बालुशाहीला. तुम्ही पण या दिवाळीला अशा पद्धतीने बालुशाही करून पहा. बालुशाही आपली थोडीशी गरम आहे त्यामुळे थोडीशी ओली आहे. ही बालुशाही आपल्याला 1 ते 2 दिवस अशीच बाहेर सुकण्यासाठी ठेवायची आणि सुकल्याच्या नंतर हा जो पाक आहे ना तो मस्त असा खरखरीत बनतो पहा, आणि एकदम मस्त बाजारातल्यासारखीच ही बालुशाही दिसते सुद्धा आणि तितकेच खमंग लागते सुद्धा. तर थंड झाल्याच्या नंतर आपण हवाबंद डब्यामध्ये जर ठेवली ना तर अगदी महिनाभर ही बालुशाही टिकते. पण महिनाभर टिकेपर्यंत अशी जर बालुशाही बनवली ना तर तुम्हाला खरं सांगते ही बालुशाही अजिबात मुलं ठेवत नाही, त्यांना खूप आवडते, पटापट उचलून संपवून टाकतात. तुम्ही पण या दिवाळीला अशी छान बालुशाही बनवून पहा, खमंग रसरशीत खुसखुशीत. अशाच एका छानशा रेसिपीसोबत तुम्हाला मी भेटणार आहे. तोपर्यंत सगळ्यांना संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.